मित्र हो, स्वागत. लोकसभा अध्यक्ष, 18व्या लोकसभा अध्यक्षांची निवड आता आपल्या समोर आलेली आहे. 17व्या लोकसभेचे अध्यक्ष असणारे ओम बिर्ला हे पुन्हा अध्यक्षस्थानी निवडले गेले आहेत. या लोकसभेमध्ये सर्वात महत्त्वाचं जे दृश्य आहे, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे सभागृहात जेव्हा बसलेले आपल्याला दिसतात तेव्हा सभागृहामध्ये अतिशय अगदी मध्यभागी अशी रेष दुभंगून जावी एवढी संख्या किंवा एवढं बलाबल लोकसभेमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचा आहे. सुरुवातीला असं वाटलं की 18व्या लोकसभेचे निकाल जाहीर झाल्यानंतर पुन्हा भारतीय जनता पक्ष हे सरकार बनवणार नाहीत, मोदींच्या नेतृत्वात ते बनणार नाही असं म्हटलं जात होतं. पण सरकार बनलं. सरकारमध्ये मंत्रिपद म्हणजे 2019च्या निवडणुकीत नंतर जे सरकार बनलं होतं त्यामध्ये मंत्रिपदी असणारे तेच मंत्री पुन्हा रिपीट झाले आणि आता अपेक्षा अशी होती की लोकसभा निवडणूक किंवा लोकसभा अध्यक्षांची जी निवडणूक आहे ती टळेल. सर्व सहमतीने लोकसभा अध्यक्ष पद हे बहुतांशतः असा विचार केला जात होता की तेलुगू देशम पक्षाला किंवा तेलुगू देशम पक्षाच्या खासदाराला हे पद दिलं जाईल अशी चर्चा मध्यंतरी होती. परंतु यातून एक सुवर्णमध्य काढण्याचा प्रकार जो चर्चेला येत होता त्यामध्ये डी पुरंदरी देवी ज्या आहेत, ज्या सध्या भाजपाच्या खासदार आहेत आणि तेलुगू देशमचे सर्वेसर्वा असणारे सध्याचे नायडू यांच्या त्या मेहुणी पण आहेत. पण या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळे अंदाज आज लोकसभा अध्यक्षांची निवडणूक होत असताना पूर्णपणे परास्त झाले किंवा ते बाद झाले. लोकसभा अध्यक्षपदी ओम बिर्ला यांना आणलं जाणार नाही, कारण त्यांची जी कारकीर्द होती 140 खासदारांना वेगवेगळ्या प्रसंगामध्ये संसदेतून निलंबित करण्याची, ती लोकशाही व्यवस्थेमध्ये अतिशय विपरीत अशी आणि अतिशय वादग्रस्त अशी कार्यपद्धती त्यांची राहिली, ज्यामध्ये सध्याचे विरोधी पक्षनेते बनलेले राहुल गांधी यांच्यापासून तर पश्चिम बंगालच्या TMCच्या महुआ मोईत्रा यांच्यापर्यंत अनेक खासदारांना त्यांनी संसदेतून निलंबित केलं. ते पाहता यावेळी सत्ताधारी आणि विपक्षांचं बलाबल आहे ही गोष्ट लक्षात घेता अध्यक्षपद सत्ताधाऱ्यांनी घ्यावं आणि उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला द्यावं अशी चर्चा किंवा अशी मागणी पुढे आली. विरोधी पक्षांनी ती केली, परंतु सत्ताधारी पक्षानं ती मान्य केली नाही, हे आता सर्वश्रुत आहे. परंतु जेव्हा सत्ताधारी पक्ष समन्वय ठेवू इच्छित नाही तेव्हा सत्तेच्या मनात नेमकं काय आहे याविषयी देशाच्या जनतेमध्ये म्हणा किंवा विरोधी पक्षामध्ये म्हणा एक शंका उपस्थित होते. एका बाजूला विरोधी पक्षाचे खासदार शपथविधी घेताना संसदेची प्रत दाखवत होते. संपूर्ण 18व्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढत असताना संविधानाची प्रत दाखवत होते आणि संविधान वाचवण्याची निवडणूक म्हणून ही निवडणूक होती आणि त्यामुळे या मुद्द्याला एवढं बळ मिळालं की नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष हे पूर्ण बहुमताने सत्तेत आले नाही, हे वास्तव आहे. परंतु आता लोकसभा अध्यक्षांची निवड ही सत्ताधाऱ्यांनी, म्हणजे असं वाटलं की सुरुवातीला ओम बिर्ला हे अध्यक्ष होतील असं परवापर्यंत कुणालाही वाटलं नव्हतं, सत्ताधारी पक्षालाही आणि विरोधी पक्षांनाही. परंतु कालच्या सगळ्या घडामोडीनंतर सत्ताधारी पक्षांनी ओम बिर्ला यांची उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्या विरोधात विरोधी पक्षांनी आपला उमेदवार के सुरेश यांना जाहीर केला. के सुरेश हे दक्षिण भारतातले खासदार आहेत. सलग 8 वेळा लोकसभा निवडणूक ते जिंकून आलेले आहेत. पण जेव्हा राहुल गांधी यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली त्यानंतर मतभेद उमटलेत इंडिया आघाडीच्या घटक दलांमध्ये आणि तृणमूल काँग्रेसने हे जाहीर केलं की केवळ 10 मिनिटं अगोदर तुम्ही उमेदवार ठरवतात, जो उमेदवार ठरवताना तुम्ही आमच्याशी चर्चा केली नाही आणि ती चर्चा न करण्याचं नेमकं कारण काय असू शकतं? कारण आम्ही इंडिया आघाडीचे निवडणूक पूर्व घटक नाही आहोत, आम्ही आमच्या बलावर आमची निवडणूक लढून आम्ही या ठिकाणी आलो आहोत, त्यामुळे आमच्याबरोबर ही चर्चा झाली पाहिजे होती. असो तरी काही का असेना, परंतु ही निवडणूक झाली आणि 232 खासदार हे इंडिया आघाडीच्या बाजूने आणि 293 खासदार हे इंडिया आघाडीच्या बाजूने आणि 4 खासदार YS Reddy काँग्रेसचे जे होते तेही जवळपास आता सत्ताधारी पक्षाच्या बाजूने गेले. आता हे चित्र स्पष्ट झालं की हे जे सरकार आहे ते सरकार पुन्हा जसंच्या तसं रिपीट झालेलं आहे आणि हे सरकार रिपीट होत असताना काँग्रेसने जो उमेदवार दिला के सुरेश, या के सुरेश उमेदवाराच्या विषयी राष्ट्रीय जनशक्ती पक्षाचे खासदार आणि सध्या केंद्रामध्ये मंत्री असलेले रामविलास पासवान यांचा मुलगा किंवा यांचे चिरंजीव चिराग पासवान यांनी थेट वक्तव्य केलं की ज्या ज्यावेळी काँग्रेस अडचणीत येते त्या त्या वेळेस, ज्या ज्या वेळेस असं काँग्रेसला दिसतं की आपल्याकडे पुरेसं बहुमत नाहीये किंवा एखाद्या कॅन्डिडेटला, एखाद्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जेव्हा पुरेसं बहुमत त्यांच्याकडे नसतं तेव्हा ते एखाद्या दलिताला बळीचा बकरा बनवतात, अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया चिराग पासवान यांची आलेली आहे. चिराग पासवान हे म्हणतात की 2002 मध्ये उपराष्ट्रपती पदासाठी जेव्हा काँग्रेसकडे पुरेसं बळ नव्हतं त्यावेळी त्यांनी सुशील कुमार शिंदे यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत आणलं आणि त्यावेळी ते बळ नसतानाही सुशील कुमार शिंदे यांच्याकडून ती निवडणूक लढवली गेली. दुसऱ्या बाजूला ते असं म्हटले की 2017 मध्ये काँग्रेसकडे पूर्ण बल नसतानाही, पूर्ण संख्याबल नसतानाही त्यांनी राष्ट्रपती पदासाठी मीरा कुमार यांचा विचार केला आणि त्यांना उमेदवारी दिली आणि मीरा कुमार या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत पराभूत झाल्या. आता 18व्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडीसाठी के सुरेश या दलित खासदारांना त्यांनी उमेदवार केलं आणि ते पराभूत झाले. चिराग पासवानांची ही जी टीका आहे ही खरे तर यावर विचार केला जाऊ शकतो की जर तुम्हाला एखादी गोष्ट खऱ्या ताकदीनं जर करायची असेल तर ती तुम्ही तुमचं बल पूर्ण असल्यानंतरच अशा घटकांना तुम्ही संधी द्यायला हवी. ज्यावेळी तुमच्याकडे पुरेसं बल असतं त्यावेळेस तुम्ही ओपन घटकातील उमेदवारांना त्या संदर्भात तुम्ही चाचपणी करतात. तर हा जो त्याच्यामधला आशय आहे हा खूप विचार करायला लावणारा आहे. परंतु दुसऱ्या बाजूला लोकसभा अध्यक्षांची आजपर्यंत जर आपण परंपरा पाहिली तर या लोकसभेच्या अध्यक्षामध्ये आपण फार जुन्या काळात जाऊ नये, परंतु 90 नंतरचा जर आपण अध्यक्ष पदांचा जर कार्यकाळ पाहिला किंवा एकूणच लोकसभेचा जर आपण इतिहास पाहिला अध्यक्षपदाचा, तर त्यामध्ये सर्वात उठून दिसणारी जी कामगिरी आहे ती कामगिरी ही PA. Sangma हे ज्यावेळी 1996 मध्ये ज्यावेळेस कोएलिशन गव्हर्नमेंट बनलं तिसऱ्या आघाडीचं आणि त्या सरकारला बाहेरून पाठिंबा काँग्रेसचा होता आणि त्या पाठिंब्यामुळेच त्या तिसऱ्या आघाडीच्या सरकारने लोकसभा अध्यक्षपद हे काँग्रेसकडे दिलं आणि काँग्रेसने PA. Sangma यांना त्यासाठी उमेदवारी दिली आणि PA. Sangma लोकसभेचे अध्यक्ष बनले. PA. Sangma यांनी लोकसभेचं विशेष अधिवेशन बोलवलं होतं 5 दिवसांचं आणि रात्रंदिवस ते अधिवेशन चाललं होतं आणि त्या अधिवेशनामध्ये देशाच्या जवळपास सर्व खासदारांनी आपल्या भूमिका मांडल्या होत्या आणि त्या भूमिका सामाजिक, आर्थिक आणि राजकीय पातळीवर होत्या आणि संपूर्ण देशाला विचार करायला लावणाऱ्या होत्या. आणि त्या 2 वर्षामध्ये PA. Sangma यांनी ज्या पद्धतीनं आपला अध्यक्षीय कार्यकाळ सांभाळला त्यावरून असं दिसलं की त्यांच्या पूर्वी आणि त्यांच्या नंतरही इतक्या निस्पृहपणे लोकसभा अध्यक्षपद भूषवणारा अन्य व्यक्ती नाही, अशा प्रकारचं मत आजही मांडलं जातं. पण त्यानंतर लगोलग ज्या निवडणुका झाल्या, 98 मध्ये निवडणुका झाल्या आणि त्या 98च्या निवडणुकांमध्ये जे सरकार बनलं त्याला बाहेरून पाठिंबा तेलुगू देसमचा होता आणि त्यामुळे तेलुगू देसम या पक्षाला त्यांनी बाहेरून पाठिंबा दिल्यामुळे अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने लोकसभा अध्यक्षपद त्यांना दिलं आणि मग त्यांनी GMC Balayogi यांना निवडून आणलं. परंतु ही लोकसभा फार तर 1.25 वर्ष चालली आणि त्यानंतर 99 मध्ये पुन्हा निवडणुका लागल्या आणि मग GMC Balayogi हे तेलुगू देसमचेच पुन्हा अध्यक्ष झाले आणि त्यांनीही सभागृह ज्या पद्धतीनं हाताळलं ते GMC Balayogi हे आंध्र प्रदेशातील तेलुगू देसमचे, परंतु ते शेड्यूल कास्टमधून होते आणि त्यामुळे PS Sangma हे ST schedule tribe मधून. तर हे जर आपण पाहिलं, शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट या दोन अध्यक्षांनी हे जे सभागृह चालवलं आहे, हे सभागृह संविधानाच्या संपूर्ण मर्यादा आणि संविधानाला मजबूत करणारा राहिलेला आहे. या उलट ओम बिर्ला यांनी ज्या पद्धतीनं गेल्या लोकसभेला त्यांनी संचलित केलं आणि 140 खासदार ज्या पद्धतीनं त्यांनी निलंबित केले, ती या देशातल्या इतिहासातील अशी बाब आहे की जी कायम एक प्रकारे संविधानाशी विसंगत म्हणून ती बाब निश्चितपणे गणली जाईल. आणि त्यामुळे हा जो मूलभूत फरक आहे, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब जेव्हा एखादं पद सांभाळतात तेव्हा संविधानाचा ते अधिक मोठ्या प्रमाणात सन्मान करतात. हे या दोन्ही PS Sangma आणि GMC Balayogi यांच्या अध्यक्षपदातून आपल्याला निश्चितपणे दिसून येईल. त्यामुळे या देशातल्या लोकशाही मजबूतीकरणाकडे, संविधान मजबूत करणं म्हणजे लोकशाही मजबूत करणं आणि लोकशाही मजबूतीकरणाकडे जो प्रवास करावा लागतो आहे तो खालून वरच जाणारा आहे. त्यामुळे सामाजिक समूह जितका खाली येतो तितका तो लोकशाहीशी दृढ निश्चल राहतो. जसा जसा तो वर जातो तसा तसा तो लोकशाहीच्या मर्यादा हा खरंच सांभाळतो का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून संविधान बचाव हा जो अजेंडा या निवडणुकीमध्ये चालला आणि त्या अजेंड्यावर हुकूम खासदारांनी शपथ घेतली, त्या शपथ घेतलेल्या खासदारांनी आज लोकसभेच्या अध्यक्षांसाठी मतदान केलं, आवाजी मतदानाने ते केलं. परंतु यामध्ये या पुढील काळामध्ये संविधानाच्या ताकदीला सांभाळण्याची जबाबदारी ही लोकसभा अध्यक्षांवर अधिक आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते म्हणून जेव्हा राहुल गांधी हे बोलले सभागृहामध्ये की आम्ही बिर्ला यांचं स्वागत करतो, परंतु हे सभागृह चालवताना त्यांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांना एक समान संधी आणि समान वागणूक दिली पाहिजे. केवळ या सभागृहामध्ये विरोधी पक्षांचा आवाज दाबून टाकण्यासाठी काम केलं जाऊ नये हे त्यांनी स्पष्टपणे मांडलं. तीच भूमिका अखिलेश यादव यांनीही मांडली आणि त्याच भूमिका या संदर्भामध्ये ओम बिर्ला यांचं स्वागत करताना इंडिया आघाडीतल्या काही सदस्यांनी मांडल्या. या उलट पंतप्रधान मोदी यांनी यावर बोलताना ओम बिर्ला यांचं हास्य जे आहे ते आम्हाला अधिक सुखद वाटतं ही बाब सांगून त्यांच्या हास्यामागे नेमकं काय रहस्य दडलेलं आहे हे मात्र भारतीय लोक किंवा विरोधी पक्ष जाणल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे 140 सदस्यांना मागच्या सभागृहात जे निलंबित केलं त्याच्या मागील त्यांचं हास्य हे पंतप्रधानांना प्रिय आहे की एकूणच संघ शाखेमध्ये मिळवलेलं ते हास्य हे त्यांना प्रिय आहे, नेमकं काय आहे हे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. परंतु लोकसभा अध्यक्षची निवड झाल्यानंतर आता सरकार पूर्णपणे आपल्या ताकदीनिशी चालवण्याचा निश्चय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निश्चितपणे करतील आणि विरोधी आघाडी इंडिया आघाडी या सगळ्या निर्णयापर्यंत तरी आता बॅकफुटवर गेलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्ष आता या सभागृहामध्ये सरकारला नेमका घेरतो की लोकसभा अध्यक्ष विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांच्यामध्ये समतोल बनवताना सत्ताधारी पक्षाच्या बाजूने अधिक झुकाव देतात, नेमकं काय होईल हे आपल्याला बघावं लागेल. पण तरीही 18व्या लोकसभाच्या सभागृहाला अध्यक्ष मिळालेले आहेत, त्यामुळे उद्यापासून होणारी कार्यवाही ही आता भारतीय लोकांच्या समोर निश्चितपणे असेल. काय होईल ते पाहूया आणि आज आपण इथंच थांबूया. आमचा हा व्हिडिओ आवडला तर पहा, शेअर करा आणि आमचं चॅनलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.